नाशिक शहरात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक व विक्री होऊ नये यासाठी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस ठाण्यांना कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने 15 मे रोजी गुंडा विरोधी पथकाने कृषी उत्पन्न बाजार समिती, सिन्नर फाटा, नाशिक रोड येथून मिळालेल्या माहितीनुसार वाहन क्रमांक MH 5 R 6111 या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये 7 गोवंश जातीचे जिवंत जनावरे मिळून आले. सदरची जनावरे गोपीनाथ रतन सोनवणे, राहणार मार्केट यार्ड शेजारी, सिन्नर फाटा रोड येथे, मुस्तकीन हरुण कुरेशी, राहणार वडाळा गाव, नाशिक याच्या सांगण्यावरून जनावरांचा सांभाळ करीत होते. सदरची जनावरे वाहन चालक प्रकाश वसंत गवळी, राहणार सिन्नर फाटा, नाशिक रोड याच्या मार्फतीने कत्तलीसाठी वडाळा गाव, नाशिक येथे घेऊन जाण्याच्या तयारीत असताना मिळून आली आहेत. वरील दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 7 जिवंत जनावरे असा एकूण 5,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील व कारवाई कामी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राकेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.